पुन्हा आम्ही रेडी आहोत ना शिवा? ना शिवा, ए ना शिवा, ना शिवा.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, पुन्हा एकदा नव्याने शिवा शूटसाठी झालेले आहे रेडी आणि सेटवरती आम्ही पोचलेलो आहोत फायनली. तर ही आहे दिशा दिदी. चला गाईज, मी तुम्हाला दाखवते दुसऱ्या दिवशीचा शिवाचा रूम जो आहे तो वेगळ्या ठिकाणी होता. तर हा आहे तो दुसऱ्या दिवशीचा रूम, सेम तसाच आहे, फक्त लोकेशन वेगळा होता. ड्रेसिंग ड्रेसिंग येईपर्यंत शिवाचं असंच लाईटसोबत खेळणं चालू होतं. ड्रेसिंग झाल्यानंतर जेनी दीदी शिवाला घेऊन जाते आहे. तुम्ही बघू शकता, हे बेंगॉली आणि ह्या मराठी मूवीच्या आपल्या स्मिता लांबे तांबे ह्या मॅडम आहेत.
ये जा, ये. ये चिन्मयी, तू पण चल लवकर लवकर लवकर.
आणि ही दुसरी एक चुटकी आहे चिन्मयी करून, ही मराठीसाठी होती बेबी. आणि स्मिताताई आणि शिवा खूप छान खेळत आहेत एकत्र आणि स्मिताताईंचा स्वभाव खूपच छान आहे.
ए शिवा, शिवा, पण ते काय करतात माहिती का शिवा?
माझ्याकडे पण आहे.
फिशचा फेस बनवतात एक नंबर. तुला दाखवलं का त्यांनी?
तुला कुठला फिश बघायचा सांग? हसणार, रडणार, कुठला फिश?
अँग्रीवाला, अँग्रीवाला.
कुठला फिश बघायचा तुला? इकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ.
बघ बघ, त्यांच्याकडे तर बघ.
हे बघ, अँग्री फिश बघायचा ना तुला? हे बघ, हे बघ. आता कुठला बघायचा आहे?
तुला येईल बनवता. आता कोणता हॅपीवाला?
हॅपी वाला.
एक कन्फ्यूजवाला शिवा, कन्फ्यूजवाला, कन्फ्यूजवाला शिवा, कन्फ्यूजवाला.
आता कन्फ्युज वाला शिप बघायचा तुला? कन्फ्युज वाला, कन्फ्युज वाला.
हं.
इसको अब ड्रामा करवाओ, थिएटर.
हाँ हाँ, यस यस. एक्चुअली ना अभी थ्री एंड हाफ है ओनली.
अच्छा,
हाँ, ये पा- हम गए थे, बट वो बोल रहे कि सात साल के बाद ही.
हिंदी का?
हाँ, हिंदी ही.
सात साल के बाद.
हाँ, सात साल के बाद ही बोले.
यार, हे काय अत्यंत ओ चल, अत्यंत मॅजिकल मुलगी आहे.
हो हो. चल ह्या दीदी बरोबर. ओके ओके, चल चल, दीदी बरोबर काढ लवकर.
बंगाली तर बंगाली ॲडसाठी हे दोघं हे दोघे सेलिब्रिटी होते आणि शिवा खूप छान खेळत होती. आधी तर ती रेडी नव्हती, पण नंतर खूप छान तिने दोघांशी सपोर्ट केला, दोघांना सपोर्ट केलं.
नीट कशी हो. एक एक मिनिट, त्या मागच्या.
आणि मग त्या चिन्मयी दिदीने मॅगी मागवली होती, तर मग शिवाला पण लगेच मॅगी हवी होती, म्हणून शिवासाठी सुद्धा मॅगी मागवली तिथे सेटवरती.